सलग चौथं वर्ष या स्पर्धेचं आहे आणि तुम्हाला सर्वांनाच आठवत असेल की संपूर्ण महाराष्ट्रात बैलगाडी स्पर्धेला बंदी असताना आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या शासन बसल्यानंतर, सरकार बसल्यानंतर प्रथमतःच या स्पर्धेला महाराष्ट्रात परवानगी मिळाली आणि मिळाल्यानंतर महाराष्ट्रातली पहिली शासनमान्य स्पर्धा ही बंड्या मांजरेकर यांनी या ठिकाणी त्या ठिकाणी आयोजन केलं होतं आणि त्यावेळेपासून आजचं चौथं वर्ष आहे. आपण बघितलं असाल जवळपास दहा ते पंधरा हजार लोकांच्या उपस्थितीत आणि जवळपास सत्तर ते ऐंशी बैलगाडी स्पर्धक या ठिकाणी सहभागी झाले होते आणि संपूर्ण महाराष्ट्रातून हे स्पर्धक आले होते आणि खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद या स्पर्धेला लाभला आणि आमच्या या जिल्ह्यावासियांसाठी एक अनोखी स्पर्धा ही दरवर्षी बंड्या मित्रमंडळ यांच्या माध्यमातून बघायला मिळते. नक्कीच आपण बघितलं असाल तर ही स्पर्धा दोन टप्प्यामध्ये पार पडली. पहिली पा पार पडली ती म्हणजे इथले जे स्थानिक शेतकरी आहेत त्यांच्या बैलगाडींची स्पर्धा या ठिकाणी पार पडली. त्यामध्ये मला वाटतं वीस ते पंचवीस बैलगाडी स्पर्धक स्थानिक या ठिकाणी भाग घेतला होता. म्हणजे ते सुद्धा आपल्या ह्या स्पर्धेमध्ये आता उत्स्फूर्तपणे म्हणजे पारंपरिक शेतीकडे त्या बैलगाडी किंवा त्या बैलांचा वापर करत असताना या स्पर्धेच्या माध्यमातून आणि काहीतरी वेगळं पण दाखवण्याचं काम या आमच्या स्थानिक शेतकऱ्यांनी या ठिकाणी केलं आहे. आणि खरोखरच मला वाटतं त्यातली जी स्थानिक शेतकऱ्यांची बैलगाडी होती ती एक एक मिनिट सतरा सेकंद येऊन एक नंबर तिचा आला होता. म्हणजे खरोखरच ज्या प्रोफेशनल जेवढे बैलगाडी स्पर्धक होते त्यातही स्थानिक शेतकऱ्यांनी जो सहभाग होता तो वाखाणण्याजोगा होता.
वातावरणामध्ये ही आज स्पर्धा पार पडलेली आहे. गेले दोन महिने या स्पर्धेचं नियोजन आमच्या बंड्या मांजरेकर मित्रमंडळामार्फत चालू आहे आणि होतं आणि त्याचा आज सुनियोजित का आजचा हा जो स्पर्धा झाली त्याचे तुम्ही सर्वजण साक्षीदार आहात की सर्व विभागाने म्हणजे महसूल विभाग असून देत, आरोग्य विभाग असून देत, पशुवैद्यकीय असून देत किंवा पोलीस यंत्रणा असो, या सर्व श प्रशासकीय यंत्रणेने चांगला प्रतिसाद दिला, चांगला आम्हाला साथ दिली. तसेच या भागातील जे गोवंश होते ते कशा प्रकारे त्यांची जोपासना करावी हे सुद्धा या स्पर्धेतून आज आपल्याला बघायला भेटलं की अतिशय म्हणजे जरी शेतीचं आधुनिकीकरण झालं तरीसुद्धा अशा या स्पर्धेच्या निमित्तानं गोवंश चांगल्या प्रकारे जोपासला जातो याचं एक चांगलं उ गेली चार वर्ष अतिशय सुनियोजित ही स्पर्धा चालू आहे. ही जिल्ह्यातच नव्हे तर आज राज्यात नावाजलेली अशी स्पर्धेमध्ये या स्पर्धेचं नाव घेतलं जातं.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.